Hello friends, good afternoon. So welcome you all in Trisa's World. So मी त्रिवेणी अ, तुम्हा सगळ्यांचं त्रिसाज वर्ल्डमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर थंबनेल पाहून तुम्हाला अ, विचार पडला असेल की मी नक्की कशाबद्दल बोलते. तर येस, मी यूट्यूबबद्दल बोलते की अ, खूप झालं आता, खूप दिवस झाले यूट्यूबचा चॅनल क्रिएट केला, पण अ, जास्त seriously त्याला घेतलं नाही, जास्तीत जास्त व्हिडिओ अपलोड करू शकली नाही. पण अ, एक विचार माझ्या डोक्यामध्ये आला, तो म्हणजे की कुठल्याही गोष्टीमध्ये आपण डिसिप्लिन ही फॉलो करावी लागते, तेव्हाच आपण सक्सेसफुल होऊ शकतो. सो तो मी आता डिसिजन घेतला आहे, I need to follow some discipline. तो सो त्यासाठी अ, मी थोडंसं माझं टाईम टेबल, यूट्यूबसाठीचं टाईम टेबल स्केड्यूल केलं आहे. आता सध्या मला जास्त जमणार नाही, आठवड्यातून आपण दोनच टाईम व्हिडिओ अपलोड करणार आहोत, कारण सध्या त्रिशही छोटा आहे आणि ऑफिसचा खूप सारा वर्कलोड असतो, कारण मी ज्या प्रोजेक्टमध्ये काम करते तो आता नवीन स्क्रॅचपासून सुरू झालेला आहे, त्यामुळे खूप सारा वर्कलोड असतो आणि अ, त्यामुळे मला व्हिडिओ शूट करायलाही वेळ मिळत नाही आणि शूट जरी केले असेल तरी एडिट करायलाही वेळ मिळत नाही. त्यासाठी मी हा डिसिजन घेतला आहे की ॲटलिस्ट मी स्टार्टिंगला आता व्हिडिओ आठवड्यातून दोनदा अपलोड करण्याचा ट्राय करणार आहे आणि अ, नंतर नंतर हळूहळू जसा त्रिश थोडा मोसा हो मोठा होईल आणि माझा ऑफिसचा वर्कलोडही थोडासा कमी होईल, त्या अकॉर्डिंग आपण अजूनही व्हिडिओ वाढवू शकतो. But till that please support. तर अ, ते आठवड्यातून दोन दिवस आपले कुठले असणार आहे, तर मंगळवार आणि अम, शुक्रवार हे दोन दिवस आपण व्हिडिओ अपलोड करणार आहोत. ट्यूजडे अँड फ्रायडे दुपारी दीड वाजता आपले व्हिडिओ अपलोड होतील शार्प टाईमवर. आणि अ, त्या व्हिडिओमध्ये मी खूप सारे नवीन नवीन टिप्स असतील, काही वेगवेगळे आयडियाज असतील, असे खूप सारे व्हिडिओज, नवनवीन व्हिडिओज तुमच्यासोबत घेऊन येणार आहे. खूप साऱ्या डोक्यात कल्पना आहेत. Let see, will work on it and will make it successful. So do support and like, share, subscribe to my channel. आणि हो, जेव्हाही तुम्ही सबस्क्राईब करता त्यावेळी सबस्क्राईबच्या बटनवर क्लिक केल्यानंतर जेव्हा सबस्क्राईब्ड असं नेम येतं, त्यानंतर खाली घंटी दिसते, त्यावर क्लिक करायला विसरू नका. सो that जेव्हाही मी व्हिडिओ अपलोड करेल त्यावेळी तुमच्या मोबाईलवर तुम्हाला नोटिफिकेशन येईल आणि सर्वात पहिले व्हिडिओ हा तुम्ही पाहू शकता. त्यामुळे नोटिफिकेशन बेल बेलचं बटन प्रेस करायला अजिबात विसरू नका. आणि हो, तुम्हा तुमच्याकडे अजून काही नवनवीन कल्पना असतील की तुम किंवा तुमच्याकडे काही सब्जेक्ट असतील ज्यावर तुमची इच्छा आहे की मी व्हिडिओ बनवावा, तर ते कमेंट सेक्शनमध्ये मला सांगत जा. मी नक्की ट्राय करेल माझ्या पद्धतीने व्हिडिओ त्यासाठी बनवण्याचा. आणि yes, that's it for today.
But हां, स्टे ट्यून आणि please do like, subscribe to my channel so that जेव्हाही व्हिडिओ येतील तेव्हा तुम्हाला ते तुमच्यापर्यंत स- सगळ्यात आधी पोहोचतील आणि सगळ्यात आधी तुम्ही ते पाहू शकता. आणि कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका की व्हिडिओ कसे वाटत आहेत आणि अ, तुम्हाला अजून काय काय नवीन आयडियाज बद्दल हे व्हिडिओज पाहायला आवडतील, मी कुठल्या कुठल्या गोष्टींवर व्हिडिओज बनवू ह्याच्याही काही आयडिया असतील तर मला देत जा. आणि जर माझं कुठल्या गोष्टीमध्ये जर काही राहून जात असेल, काही चुकत असेल तर सजेशन द्यायलाही विसरू नका. Always welcome for suggestion. So please do subs do like, subscribe to my channel and bye bye.